तर लॉ कॉलेजचा फंक्शन संपला आपला. आता काय आहे विषय मग?
रोहित पाथरडचा बड्डे, केक कापायचा आहे.
आज बड्डे काय? केक कापल्यानंतर काय नियोजन आहे?
बिर्याणी.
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 प्रथमेश सर, तुमचं काय नियोजन आहे? केक कापल्यानंतर काय करायचं आपल्याला?
डायरेक्ट बसायचं बाई.
कुठं बसायचं?
आपल्याला डायरेक्ट बसायचं बाई. कुठं बसायचं?
रट्टावून. तुमचं काय नियोजन आहे?
आमचं नियोजन आहे बघा, ते पैसे पहिले नियोजन लावा साडेसातशे आणि वास आलाय वरनं बिर्याणी वर निघालं.
ते झालेलं आहे. आहे का विषय हा. मग तुम्ही तरी आम सर आहेत आता आहेत तिकडं, बघू ना, बघू नका. तुम्हाला ह्या ह्या मुद्द्यावर काय तुमचं निगडी?
खास निगडीवर राहणार बर्थडे साठी.
हे हे पटलं आपल्याला, हे पटलं. निगडीवरून आलाय तुम्ही.
पण बर्थडे बॉय कुठे?
अरे बड्डे बॉय तर तिकडंच राहिला. कालवा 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 कर. ए रव्या, ए हर्ष्या, केक ठेवू, वसा वसा करू नको.
मानाचे पाच शॉट.
तर बड्डे बॉय, तर हे केकचं नियोजन चालू आहे गाड्यावर. केक बघा कसा आहे, खतरनाक केक आणलाय. तो नाही आणला, तो नाही आणला, नटू नको. पंचट वाशाचा उपयोग आमच्या विष करू नका.
येड्या तिथं तिथं नाव रोहित चुकलं तुमचं, ते टाकायचं जुन्नरचा गुन्हेगार.
<laughs> हे अवघड आहे.
लय चुकलं तुमचं. मी ए बरोबर आहे का नाही?
हे बरोबर आहे.
बॉक्स चुरगळे चुरगे.
तर ही केक केकचं नियोजन लागलेलं आहे. रवी, हे रवी तुम्ही बघू शकता, लाजतोय हो.
रवी नवीन आहे त्यामुळे.
<laughs>
नाही ऍडमिशन
पहिल्यांदा पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच.
न्यू ऍडमिशन. होय यार का
तर आता माचीस नाही म्हणून थांबलेला आहे. तर हे ह्याची चूक आहे ह्याची.
बायला पणा करते.
तर असतं एवढं होत असतंय, घ्या समजून, आपलेच पोर आहे ते. थांबा थांबा, यांचं माग काय चालू आहे मला बघू द्या. तुम्ही ए हे चुकीचं आहे,
अच्छा, अरे चाकू देतोय त्याला.
हे चुकीचं आहे. हा मग असू दे, हे चुकीचं आहे.
आम्हाला कलिंगड कापायला.
चुकीचं आहे. आम्हाला कलिंगड कापायला.
जीव दे.
तर याला मॅचेस भेटलं नाही.
एक रुपये एक रुपयाची वस्तू कोण दिली?
अरे हे जायला रिक्षावाला. ए, चल. पोलिसांनी जर पकडलं असं रस्त्यावर करताना तर गाडीच काय करायचं? ए बिना आहे, चला बिना माचीचा कार्यक्रम होणार आहे मित्रांनो, तर घ्या समजून. हा आहे का? Happy happy birthday to you, happy birthday to you.
सिस्टम फाड़ देंगे तर सिस्टम फाड़ देंगे. फोटोवाला नाही, फोटोवाला नाही तर शर्ट ए या इथलं उद- उद्दंड भाषेचा उपयोग, उद्दंड भाषेचा उपयोग नाही. ए अरे ए अरे ए जास्त होत असतंय व- अरे, थांबा, केक सांभाळून, केक सांभाळून. ए
हे असे उ- असे चुकीचं.
हे आनंद.
हे तुमचं घ्या फोटो. तरी केक नाही नाही हा फ्लॅट चेंज केलेला आहे ना, केक घेऊन पळायला लागला होता तर याच्यावर
फोटो काढ की का?
हो हो स्ट्रॉबेरी चोरली.
खरं स्ट्रॉबेरी हे बोटले घाण झाले रे.
हा ओके ओके तेरच खाल्ली बघितली या.
ए, रवी रवी पाहुणे घ्या. मामाचा घ्या, मामाचा फोटो घ्या.
तर एक नंबर. ए फोटो काढा, फोटो, ए फोटो काढा कोणतरी मोबाईल मध्ये लक्ष द्या. हा एक कॅन्डल चोरताना गावलेला आहे, तर एक कॅन्डल उडवलं नाही. ए यार
केक घेऊन पळाला या, या. ए पाहिजे का? हो का राहिलेला. हे अवघड आहे बरं का. नाही नाही, हे चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, हे सरासर चुकीचं आहे.
हे भाकर खाली आणि केक खायला लागला.
मला आवडत नाही, मला आवडत नाही.
आता ठेवलाय.
तर ही गाडीचा असं वाटोळं झालेला आहे. तर ही गाडीचा मालक आहे. करा आता नियोजन काय. हो का, ही पण सोडत नाही. तर काय बघू शकताय, काय अवघड आहे हो. नाही नाही, चालतंय चालतंय. तर हे नाही गाडीचा चाटून खाल्ला होता बघा. आणि ही गाडी काढते, गाडीचा मालक असल्यामुळे करावं लागतंय. तर हे ना केक भरपूर खाल्लेला आहे आणि यानं तर पळून खाल्लाय. तर केक कसा होता? नाही नाही.
यार गाडी मला.
हा गाडी बघा तुम्ही, काही काही वेळापूर्वी तुम्ही बघितलं असेल किती घाण होती. तर हा, तर ऑर्डर ही ऑनलाईन घेतल्या जातील, घरपोच गाडी पुसून मिळेल. श- शब्दकोश कमी आहे माझ्याकडे, त्यामुळे समजून घ्या.
तर आता बिर्याणी खाय चालली पोरं. बिर्याणी काय ह्याचं म्हणणं होतं बिर्याणी खायचं. किरण बिर्याणी खाय चालू कसं वाटतंय?
तर आता भावांनी एकदम मस्त प्रकारे आपण बिर्याणी खायला चाललो गारवा हॉटेलला. तर एक नंबर हॉटेल आहे, तुम्ही पण एक जावा कुठं आला म्हणजे मी काय जाहिरात करत नाही पण सांगतोय तुम्हाला. तर आता आपण इथं आलेलोच आहे, तुम्ही बघू शकता एम I टीचा एरिया आहे भावांनो, इथं कायम गर्दी असते, तर गर्दी राहणारच आहे. तर आपला फक्त टार्गेट बिर्याणीवर आहे. तर ही पण मागणं आली ती गाडीवर आली ती, तर आता आपण आज शिरणारच आहे. तरी चालू होती थोडी चेष्टा मजा चालू असते, तुम्ही काय लई मनावर घेऊ नका, एकदम ब्लॉग एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय केलेलाच आहे. तर चला आता हळूहळू जाऊया. हे भूक नाही म्हणतो पण ह्याला लागली होती, याला मी विचारत होतो तर जरा उद्धट भाषेचा उपयोग करत होती, पण मी काय आवाजच दिला नाही म्हणतर.
तर ही गारवा हॉटेल आहे भावांनो. तर एकदम मस्त प्रकारे आम्ही आलेलो आहे. इथं हात धुत होता ह्यो, इथं मालक बसला होता. तर चला मग जाऊ.
या हे बोक्याला हे लय बोक्याला दिसतोय बघा.
काय सांगू तुम्हाला, काल रात्री जेवलो, आज सकाळी जेवतोय.
हा आई शप्पथ, लईच भूक लागली का? दिलं नाही का काय घरचं?
आम्ही त्या शिळ्या भाकरी खातो तेव्हा आम्ही गरीब होतो, आम्ही बदाम खायचो.
घरच्यांनी ऊस लागला त्याला गरम. बदाम खाय. हा ग हा हा पि- पिठा पीठ पीठ मागाय दिवस होते तेव्हा तुम्ही बदाम खाल्लं.
बदाम खातो होतो, आम्ही गरीब होतो त्यावेळी. इतके हळदे दिवस काढले आम्ही. पीठ नाही, पीठ नाही, आम्ही ते हॉटेलमध्ये शिळी भाकरी अशी ते काहीतरी पिझ्झा
कोपऱ्याची कोपऱ्याची कोपच्यात कोपच्यात
हा हावरापणा कमी कर.
तसलं काहीतरी खायचो.
कोपऱ्यात.
तर हो का, ही एकदम मुख्य माणूस आहे हो का.
वाव.
तर असं येड्यासारखं करू नका, कारण की सीसीटीव्ही कॅमेरा आहेत आणि आणि तर माझा पण कॅमेरा आहे.
आपण नाही मग. हे हे बटन कुठं आहे?
तर हा बर्थडे बॉय खूप मन मोठं केलेलं आहे ना, आणि ह्यानं पण केलं, पण ह्याचा काय ब्लॉग तुम्हाला धावता आला नाही, कारण की आम्ही घाई घाईत केलता ह्याचा बर्थडे.
पाणी दे रे बाबा.
आणि हे तुम्हाला प्रथमेश शेठ तुम्हाला आणि येडे चाळे चालू होते, येडे चाळे हो काय या हे असे येडे चाळे चालू राहत असेल.
मुवमेंट बाहेर ते
आणि ह्याच्या बर्थडेला आपण गौतमी पाटील बोलणार होतो, पण काही कारणास्तव गौतमी पाटील बाहेर गेलती, त्यामुळे आले नाही.
मला अशी बिर्याणी आणत असं खाणार
आता ह्याच्या बर्थडेला ह्याच्या बर्थडेला तर गायच हे तुम्ही बघू शकताय,
बघू शकता.
असं येडे चाळे चालू राहत असतात. तर पाणी पितोय, बाकी काय नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, पाणी पितोय. आणि ही तुम्ही बघू शकताय हर्षद
ए यार, आमच्या प्रॅक्टिकल
तर याला बिर्याणी मिळलेली आहे.
तसला ते खायचं जेवतो मोकळ्या हवेत.
तर ह्याला बिर्याणी दिली नाही म्हणून कसं बघतोय बघा.
फोटो द्या इकडे ना.
तर येईल येईल, सबर का फल मीठा होता है, दोन पीस जास्त देतील तुला.
इकडे काय झालं, इकडे काय?
तर हो का बघा कसं बघतोय
ए यशा फोटो.
हे, एक नंबर व्हिडिओ काढलाय. तर असू द्या. तर ह्याला बिर्याणी दे पाहिजे होती, मला पण वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय? देणार, उशीर देणार, पण देणार तुला, बघू नको तसं.
फेसा करा ना.
<laughs> ओ ए भाऊ, भाऊ उपसून काढ साईडला आपल्या सरळ. ए राहू दे,
ते celebration celebration फोटो
त्यावर येऊन द्या.
बिर्याणी आली हर्षद भाऊ. तो ए हर्षा बिर्याणी खाऊ शकतोय.
खावा दिलंच ना, त्याच्यातच मन भरलं आपल्या.
नाही नाही खा.
नाही नाही खा. दिलंच ना त्याच्यातच मन भरला.
ए मन भरलं, चल निघ. <laughs> मन मन भरलंय
याचं मन भरलं, याला देऊ नका.
तरी असं लई दिवसातून बिर्याणी खायला का असं होत असतंय, तुम्ही बघू शकताय.
पहिल्या पहिल्यांदा लगेच प्यायला सुरुवात केली.
आणि ह्यानं माझा पीस चोरला ह्यानं, ह्यानं ह्यानं
अध्यक्ष मध्ये याच्यावर कारवाई करण्यात येणार.
करणार आहे, करणार आहे. संध्याकाळी तू भेट. हो, हो, हो. भेट नाही.
भेट नाही.
तरी खाऊन रिकामी झाली ती आता. ओके हर्षा, पोट भरलं का? पोट भरलं. तो माझा कांदा चोरला एवढं लक्षात ठेव, आणि तो माझा पीस चोरलाय. सॉरी, ते उडलंय सगळं. परत तुम्ही माणसाला खाल्लंय का नाही बघून घ्या.
तर बिर्याणी खाल्ल्या भावानो एकदम मस्तपैकी आता एन्जॉय झाला पाहिजे. तर हळूहळू एन्जॉय करत जाणार आहे. मेन एन्जॉय आपला आहे. चला पुढं.
तर तर ह्याचं बिर्याणीनं पोट भरलं नाही. आता हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही तुम्ही बघू शकताय. इकडे बघ, बिर्याणीनं पोट भरलं
इकडे बघ, बिर्याणी ना.
भरलं नाही म्हणून हे खायला लागलाय आता. आणि ती नडते ती तिकडं, तर आपल्याला बघायचं नाही ते.
तर मग भावांनो, आपला ब्लॉग संपलेला नाही, तर आता खरा ब्लॉग आपला चालू होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. तर आता आपण चाललेलो आहे कुठं, चला कळतंय तुम्हाला आता डायरेक्ट रूममध्ये.
तर आलेल्या भावानं तर तुम्ही म्हणणार हे काय आहे? तर हळूहळू कळलं तुम्हाला हे काय. तर ही तयारी चालू आहे, ही झोपला आहे, ही जरा बोटं लावते, तर सगळं होणार आहे भावानं. ह्याला उठवणारच आहे आम्ही, ह्याला काय झोपू देणार नाही. तर सगळं होणार आहे, फक्त दिराज चाललो आहे. तर आता हे तर झोपला होता, हे काय आला नव्हता कॉलेजला, तर ह्याला इथं झोपला होता. अशी चेष्टा मस्करी चालत असती, धिंगाणा चालत असतो. रूमवर बॅचलर पोरांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. तर चला हळूहळू बघूया. ह्याला उठवतो म्हणलं हे काय करतोय. तर ह्यानं काय कपडे घातली नव्हती, तर म्हणलं चला बाबा नको ह्याच्यापाशी लांब जाऊया. तर आता मेन कार्यक्रम आपला चालू होणार आहे. शुभ हस्त.